मी सुरेश जैन, अध्यक्ष, महानगर चेंबर ऑफ कॉमर्स. आता 4-5 दिवसापूर्वी 56व्या GST काउन्सिलच्या मिटिंगमध्ये अनेक जे प्रॉडक्ट आहे, जे 28%, 18%, 5% अशा चार स्लॅबमध्ये निरनिराळ्या प्रॉडक्ट दराने GSTची वसुली होत होती. परंतु मोदी सरकारने यावर निर्णय घेऊन आता 5% आणि 18% हे दोनच स्लॅब ठेवलेले आहे. 12% आणि 28%चा जो स्लॅब आहे तो त्यांनी रद्द केलेला आहे आणि 28%चे अनेक प्रॉडक्ट 18%मध्ये आले आहे आणि 18%चे अनेक प्रॉडक्ट हे 5% आले, 5%मध्ये आलेले आहे. 0%मध्ये रोटी, खाकरा वगैरे हे दूध वगैरे हे जे प्रॉडक्ट आहे हे 0%मध्ये आलेले आहे. 33 प्रकारच्या ज्या औषधी आहे, कॅन्सर वगैरे जे क्रॉनिक डिसीज, जे मोठे डिसीज आहे त्याच्यासाठी लागणारी जे औषधे आहे त्याच्यावर टॅक्स पूर्णतः रद्द केलेला आहे. आणि औषधीवर सुद्धा जे 12% GST लागत होता तो GST आता 12%वरून 5%वर आलेला आहे. अनेक किराणाचे जे सामान आहे, साबण झालं, क्रीम झालं, लोशन झालं, टूथपेस्ट झाला, याच्यावर टॅक्स त्यांनी 5% केलेला आहे. 28%च्या स्लॅबमधून 18%वर जे येणारे आहे त्यामध्ये छोटी कार आहे, मोटरसायकल आहे, थ्री व्हीलर आहे, याच्यावर टॅक्स त्यांनी 18% केलेला आहे. म्हणजे 10% त्यांनी टॅक्स कमी केलेला आहे. दैनंदिन लागणाऱ्या छोट्या जे मध्यमवर्गीय आणि छोटे जे पुअर कॅटेगरीचे जे लोक आहेत त्यांना हे जे टॅक्सचा रेट होता हा फार जास्त होता आणि यामुळे अनेक लोकांमध्ये याबद्दल अशांतता होती. त्यामुळे गव्हर्नमेंटने याची दखल घेऊन आणि सुरुवातीला 2017मध्ये GST लागल्यानंतर 35,000 रुपयाच्या जवळपास, 35,000 करोडच्या जवळपास रेव्हेन्यू येत होता. आज रेव्हेन्यू 2,25,000 करोडच्या वर गेलेला आहे. गव्हर्नमेंटचं हे सांगणं होतं, GST लागल्यानंतर 17 प्रकारचे जे छोटे छोटे टॅक्स होते ते त्यांनी रद्द केले होते आणि जर रेव्हेन्यू वाढला तर निश्चित रूपानं आम्ही हे जे टॅक्सचे जे हाय रेट आहे 28% वगैरे 18% हे आम्ही कमी करणार आहे. गव्हर्नमेंटने केलेलं आश्वासन पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे मध्यमवर्गीय लोकांना फार दिलासा मिळणार आहे आणि औषधीमध्ये सुद्धा याची MRP 7%न कमी होईल, म्हणजे ग्राहकांना याचा पूर्णतः फायदा मिळणार आहे. जे लोक फायदा देणार नाही आणि याच्यामध्ये समजा काही ॲडजस्टमेंट होईल तर त्याच्यावर निश्चित रूपानं गव्हर्नमेंटची याच्यावर नजर राहणार आहे आणि असं काही व्हायलेशन झाल्यास गव्हर्नमेंट त्याच्यावर कारवाईसुद्धा करणार आहे, हे GST काउन्सिलमध्ये ठरलेलं आहे. तर या निर्णयाचं महानगर चेंबर ऑफ कॉमर्सतर्फे आम्ही स्वागत करतो आणि अशा प्रकारचे जे रेट त्यांनी केलेला आहे. त्यामुळे महागाई तर कमी होणारच आहे आणि पर्चेसिंग जे आहे मध्यमवर्गीयाचं ते वाढणार आहे. यामुळे कुठे ना कुठे आपल्या इकॉनॉमीला बुस्टअप डोज मिळणार आहे. त्यामुळे व्यापारसुद्धा वाढणार आहे आणि गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यूसुद्धा जो आता आपल्याला असं वाटतं की हे रेट कमी केल्यानंतर गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू कमी होईल, असं काही नाही आहे. रेट कमी झाल्यानंतर ग्राहकाचं त्या मध्ये खरेदी जी आहे ते खरेदी वाढल्यानंतर निश्चित रूपानं ते भरपाई वाढणार आहे आणि येत्या 1-2 महिन्यात हा जो बॅकलॉग आहे हा भरून निघेल आणि गव्हर्नमेंटला सुद्धा याचा फायदा होईल आणि आपल्या इकॉनॉमीला सुद्धा बुस्टअप डोज मिळणार आहे.